विवाह न होणे, विवाह लांबणे या समस्येने अनेक तरुण तरुणी त्रस्त आहेत, त्यांचे पालक त्रस्त आहेत. माझ्या चॅनलवरती मी अनेक उपाय सांगितलेले आहेत आणि जन्मकुंडलीवरती जर का मार्गदर्शन घेतलं तर त्यातले नेमके कुठले उपाय कुठल्या क्रमाने करायला पाहिजे याचं मार्गदर्शन मी करतो. आणि याचा अनुभव लेखी स्वरूपात नव्वद जणांनी मला कळवलेलं आहे की हो, तुमच्या उपायाने विवाह झाला. असं कोण आहे जे तुम्हाला खात्रीने सांगतं की हे उपाय केले तर विवाह होऊ शकतो? तर नक्षत्रप्रकाश चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो असं मला आपल्याला सांगायचं आहे. बघा, प्रयत्न करून विवाह लांबला असेल, उपाय इतर कुठले उपाय करून आजपर्यंत विवाह झाला नसेल तर जरूर मार्गदर्शन घ्या. पण त्यासाठी एकच गोष्ट करा, खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. मेसेज लोक काय करतात, व्हिडिओ पाहिले की फोन करायला सुरुवात करतात. सगळ्यांचे फोन घेणं शक्य नाही होतो, त्यामुळे खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, आपल्याला मार्गदर्शन व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून मिळेल. धन्यवाद, नमस्कार.